पुण्यातली प्रकाशनं केवळ नाहीत तर नांदेडमधलं प्रकाशन आज आम्हाला बघायला मिळालं, नागपूरमधलं बघायला मिळालं, वऱ्हाडी भाषेतलं बघायला मिळालं, मोडी लिपीतली काही प्रकाशनं बघायला मिळाली. आणि केवळ हे नाही, ब्रेल लिपीमधलं सुद्धा साहित्याचं आपल्या पुण्यातल्याच एका प्रकाशकांनी त्या ठिकाणी ब्रेल लिपीमध्ये सुद्धा अंधांच्यासाठी पुस्तक प्रकाशित केलं आहे. marathi भाषेचं मला वाटतं निश्चितपणे आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आज delhi ला सांगायला आला आहे की आमची marathi भाषा ही निश्चितपणे तिला जो दर्जा मिळाला आहे तो आम्हा सर्वांचं एक मोठं क्रेडिट नव्हे तर ते भाषेचंच निश्चितपणे क्रेडिट आहे. अनेक लेखक आहेत ते पुस्तकांच्या नावाने ओळखले जातात, त्यांच्या लेखणीच्या नावाने ओळखले जातात. आचार्य अत्रे ज्यांच्या गावामधून मी येतो.
लेखक कलावंत तर या ठिकाणी दिसत आहेतच, पण राजकीय व्यक्ती म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे sanjay jagtap साहेब आपल्यासोबत आहेत संवाद साधण्यासाठी. सर, काय वाटतंय marathi sahitya sammelanबाबत?
खरं म्हणजे खूप आनंद आहे. आज 98 marathi sahitya sammelan देशाच्या राजधानी delhiमध्ये त्या ठिकाणी होतं आहे आणि जवळपास सर्व राज्यांचं प्रतिनिधित्व हे delhiमध्ये त्या ठिकाणी असतं आणि त्या ठिकाणी marathi भाषेला एक उंचीवरती नेण्याचं काम marathi sahitya sammelanच्या माध्यमातून होतं आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्राच्या बाहेर जगभर ही marathi भाषा पोचावी याच्यासाठी, marathi भाषेतलं लिखाण पोचावं, त्याचं व्याकरण पोचावं याच्यासाठी जे काम marathi साहित्य परिषद करते आणि जो आज इथे असं वाटत नाही आहे की आपण delhiमध्ये आहोत, असं वाटतंय की आपण महाराष्ट्रामध्येच पुण्याला किंवा कोल्हापूरला किंवा मुंबईमध्ये आहोत. खरोखर खूप उत्स्फूर्तपणे अतिशय चांगला प्रतिसाद हा delhi आणि आजूबाजूच्या राज्यातल्या marathi माणसांनी त्या ठिकाणी दिला आहे. अमराठी अनेक माणसं या साहित्य संमेलनाला भेट दिली. मी खूप मनापासून साहित्य संमेलनाला शुभेच्छा देतो. आचार्य अत्रेंच्या गावामधून मी येतो, त्यामुळे एक वेगळं नातं साहित्याशी आणि marathi sahitya sammelanशी आमचं सर्वांचंच आहे. मी मनपूर्वक सर्व आयोजकांचं खूप खूप अभिनंदन करतो.
marathi भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, त्यानंतर पहिल्यांदाच delhiमध्ये साहित्य संमेलन होत आहे, काय सांगाल?
marathi भाषेला खरं म्हणजे अभिजित दर्जा मिळाला आपण म्हणतो 1950ला आपल्या संविधानामध्येच ज्या प्रमुख भाषा आहेत त्याच्यामध्ये marathi भाषेचाही तेवढाच उल्लेख आहे जेवढा हिंदी भाषेचा आहे, जेवढा गुजराती भाषेचा आहे. त्यामुळे मला वाटतं की आपल्याला अभिजित दर्जा आहेच. आणि कालच देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, अमृतावनी गोड marathi माझी, तर त्याच्यामध्ये मला वाटतं सगळं काही येऊन जातं ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान marathi भाषेबद्दल त्या ठिकाणी बोलतात.
marathi भाषेला नुकताच अभिजात दर्जा मिळाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
marathi भाषेला अभिजात दौरा मिळाला त्यासाठी निश्चितपणे आम्हा सर्वांनाच अभिमान आहे. आणि त्याचबरोबर या देशाच्या संविधानामध्ये marathi भाषेचा त्या ठिकाणी marathi भाषा अगोदरपासूनच अंतर्भूत आहे आणि कालच देशाच्या पंतप्रधानांनी या 94व्या marathi sahitya sammelanाचं उद्घाटन करत असताना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी अमृताहुनी गोड marathi भाषा हा उल्लेख त्या ठिकाणी केला आहे आणि निश्चितपणे हा सर्वात मोठा बहुमान हा marathi भाषेचा आहे.
आता साहित्य संमेलनासाठी आला आहेत तर कुठलं साहित्य तुमच्या आवडीचं आहे?
खरं म्हणजे आज जर बघितलं राजवाडे प्रकाशनपासून जयको प्रकाशन जे इंटरनॅशनली आणि संपूर्ण देशामध्ये सुद्धा marathi, हिंदी, इंग्लिशमध्ये प्रकाशित होतं, त्याचबरोबर अनेक प्रकाशनं आपल्या संपूर्ण, खरं म्हणजे मी पुण्यातून येतो त्यामुळे आप्पा बळवंत चौकातली किंवा पुण्यातली प्रकाशनं केवळ नाहीत तर नांदेडमधलं प्रकाशन आज आम्हाला बघायला मिळालं, नागपूरमधलं बघायला मिळालं, वऱ्हाडी भाषेतलं बघायला मिळालं, मोडी लिपीतली काही प्रकाशनं बघायला मिळाली. आणि केवळ हे नाही, ब्रेल लिपीमधलं सुद्धा साहित्याचं आपल्या पुण्यातल्याच एका प्रकाशकांनी त्या ठिकाणी ब्रेल लिपीमध्ये सुद्धा अंधांच्यासाठी पुस्तक प्रकाशित केलं आहे. हे खरं म्हणजे खूप इनोव्हेशन marathi भाषेचं मला वाटतं निश्चितपणे आहे. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आज delhiला सांगायला आला आहे की आमची marathi भाषा ही निश्चितपणे तिला जो दर्जा मिळाला आहे तो आम्हा सर्वांचं एक मोठं क्रेडिट नव्हे तर ते भाषेतच निश्चितपणे क्रेडिट आहे.
नक्कीच. साहित्य संमेलनाच्या निमित्ताने तुम्ही इथं आलात आणि जे काही नवीन लेखक आहेत त्या लेखकांसाठी एक विधानसभा सदस्य म्हणून किंवा सभागृहात काही प्रश्न मांडायचा ठरला तर काय प्रश्न मांडाल?
खरं म्हणजे मी विधानसभेचा माजी सदस्य आहे आणि आज मला असं वाटतंय की लेखकांच्यासाठी खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाने आणि खरं म्हणजे आपण सर्वांनीच वाचकांनी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लेखकांना एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलं पाहिजे. कारण आजही आपण जर बघितलं अनेक लेखक आहेत ते पुस्तकांच्या नावाने ओळखले जातात, त्यांच्या लेखणीच्या नावाने ओळखले जातात. आचार्य अत्रे ज्यांच्या गावामधून मी येतो, निश्चितपणे अशी कितीतरी नावं आपल्याकडे सांगण्यासारखी आहेत. त्यामुळे मला वाटतं महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये लेखकांच्यासाठी एक प्रमोशनल अशा प्रकारचं काहीतरी निश्चितपणे मानधन स्वरूपामध्ये म्हणा किंवा त्यांना एक ह्याच्यावरती संशोधन रूपाने म्हणा एक चांगला बॅकअप त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. आज marathi sahitya sammelan इथे होत असताना भारती विद्यापीठ असेल, सरस संस्था असेल, DY Patil संस्था असेल, अशा अनेक संस्था आणि अनेक आयोजक त्या ठिकाणी आले. परंतु मला वाटतं की महाराष्ट्र शासनाने सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर marathi sahitya sammelan त्या ठिकाणी जात असताना किंवा देशाच्या जगाच्या विविध देशांमध्ये जात असताना मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी सर्वात मोठं प्रायोजक हे महाराष्ट्र शासन असलं पाहिजे.
लेखकांबरोबर विचारवंतांच्या व्यतिरिक्त राजकारणी व्यक्तीही साहित्य संमेलनासाठी भेट देत आहेत.